मित्रांनो, आषाढी एकादशीच्या दिवशी काही रोपं मी तुम्हाला सांगतेय, त्यातलं एक रोप तरी तुम्ही नक्की लावा. हे रोप तुम्ही तुमच्या घरात लावलं तर तुमच्या घरात होणारे सकारात्मक बदल तुम्हीच अनुभवाल. पण कोणती आहेत ती रोपं, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, वास्तुशास्त्र असो नाहीतर मानसशास्त्र, धर्मशास्त्र असो नाहीतर आयुर्वेदशास्त्र, सगळीकडेच ताणतणावावर मात करण्यासाठी निसर्गाच्या सानिध्यात जा असं सुचवलं जातं. सर्व शास्त्रांपेक्षा निसर्ग वरचढ आहे हे नक्की, परंतु सध्याच्या धकाधकीच्या जीवनामध्ये वेळेअभावी आपल्याला निसर्गात जाणं काही शक्य होत नाही, तर निसर्गच घरात आणणं हाच त्यावर उपाय ठरतो. फक्त बागेतच नाही तर घरात सुद्धा काही छोटी छोटी रोपटी लावली तर तुमचं मन प्रसन्न होतं. वैज्ञानिकदृष्ट्या सुद्धा हे सिद्ध झालंय. अशातच विठ्ठलप्रिया तुळशीसह आषाढीच्या मुहूर्तावर घरात कोणकोणती रोपं लावणं फायदेशीर ठरतं ते पाहूया. त्यापैकी सगळ्यात पहिलं रोप म्हणजे तुळशीचं रोप. जर तुमच्या घरात आत्तापर्यंत तुळस तुम्ही लावलेली नसेल किंवा पहिली तुळस खराब झाली असेल तर तुम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशीचं रोप नक्की लावा. ज्या घरात दारात तुळशीचं रोप फोफावतं, बहरतं, ते घर प्रत्यक्षात तीर्थच असतं. अशा घरात यमाचे दूत म्हणजेच रोग, रोगजंतू येत नाहीत. तुळशीचा गंध वाऱ्याने जिथपर्यंत जातो तिथपर्यंतच्या दाही दिशातील प्रदेश शुद्ध होतो, रोगजंतुरहित होतो. तुळशीच्या आसपासची दोन मैलांची जागा गंगाजला इतकी शुद्ध आणि पावन होते. हे वैज्ञानिकदृष्ट्या सुद्धा सिद्ध झालं आहे. म्हणूनच इतर कोणतंही रोप असो वा नसो, घरात किंवा दारात तुळस हवीच. तिला मध्यम सूर्यप्रकाश आणि पुरेसं पाणी लागतं. थोडीफार मशागत केली की झालं, तुळस छान वाढते. त्यामुळे तुम्ही आषाढी एकादशीला तुमच्याकडे तुळस नसेल तर तुळस नक्की लावा. त्यानंतरचं दुसरं रोप म्हणजे नागवेलीची पानं. आता समजा तुमच्याकडे तुळस आधीच लावलेली आहे तर मग या आषाढी एकादशीला कुठलं झाड लावायचं? अहो, तुम्ही नागवेलीची पानं लावू शकता, अर्थात विड्याच्या पानांचं झाड. त्याला धार्मिक कार्यात, आयुर्वेदात महत्त्व तर आहेच. सुपारी, चुना, कात, हिरवी पत्ती घालून केलेला विडा दोन्ही जेवणानंतर खावा. हा उत्तम बलवर्धक आहे, परंतु त्याचं अतिसेवन वाईट आहे हे सुद्धा लक्षात ठेवा. तसंच ही पानं उष्ण असल्याने सर्दी, खोकला, ताप यावरही गुणकारी असतात. याची वेल फार सुंदर दिसते. या वेलीला फार सूर्यप्रकाश लागत नाही. घरातही पुरेसा सूर्यप्रकाश मिळेल अशा जागी नागवेलीचं रोप लावावं. वेलीला काठीचा आधार देत राहावा. बाकी फार मशागत याला लागतच नाही. त्याची भरभर वाढ होते. ते जितक्या वेळा खुडले जाते तेवढ्या वेळा ते जास्त वाढते. त्यामुळे या आषाढी एकादशीला तुम्ही नागवेलीची पानं लावू शकता. त्यानंतरचं झाड म्हणजे पारिजात. पारिजात ही भारतात उगवणारी एक औषधी वनस्पती आहे. याच्या फुलांचा सुगंध मनमोहक आहे. पारिजातकाचं झाड स्वर्गातून कृष्णाने पृथ्वीवर आणलं. त्याचा गंध जेवढा दूर पसरतो तेवढा परिसर सुगंधाने व्यापलेला असतो. तिथलं वातावरण प्रसन्न असतं. साध्या मातीत पण पारिजातकाचं, प्राजक्ताचं झाड पटकन रुजतं, परंतु त्याला पुरेसा सूर्यप्रकाश मात्र मिळायला हवा. मग टपोऱ्या सुगंधी फुलांची बरसात व्हायला वेळ लागत नाही. त्यानंतर आषाढी एकादशीला लावायचं रोप म्हणजे केळ्याचं रोप.
केळीचं झाड. तुमच्या घराला मोठी बाल्कनी असेल तर घरच्या घरीच केळीचं रोप लावा. ते शक्य नसेल तर आपल्या इमारतीच्या आवारात सुद्धा लावू शकता. ते अतिशय आल्हाददायक दिसतं. ते लवकर रुजतं. केळीच्या पानांचा वापर सगळ्यांना करता येतो. हिंदू धर्मात केळीच्या खांबांना म्हणजे झाडाच्या खोडाला आंब्याच्या पानांच्या तोरणाप्रमाणे शुभसूचक आणि मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. लग्न, मुंज अशा शुभ कार्याच्या प्रसंगी प्रवेशद्वारावर दोन केळीचे उंच आणि पानं असलेले खांब रोवून त्याचं तोरण केलं जातं. या रोपाला किंवा झाडाला सुरुवातीचे चार महिने थोडे जास्त लक्ष द्यावं लागतं, मशागत करावी लागते, पण नंतर एकदा मूळ धरल्यावर ते छान वाढतं. आता त्यानंतर जे आणखीन एक रोप तुम्ही लावू शकता ते म्हणजे हळदीचं रोप. हिरवेगार हळदीचे रोप घरातील हवा शुद्ध करते. आपल्याला त्याच्या फुला पानांचा वापर करता येतो. थोडीफार जमीन असेल तर हळदीचं उत्पन्नही घेता येतं, परंतु आपला उद्देश तो नसेल तरीही हळदीची मोठी हिरवी पानं आणि फुलं डोळ्यांना तजेला देतात. भरघोस वाढणारं हे रोपटं घराचा कोणताही कोपरा सहज आकर्षक बनवतं. त्यानंतरचं रोप म्हणजे गोकर्ण. गाईच्या कानासारखी दिसणारी फुलं तिला गोकर्ण म्हणतात. ती वेलीवर उगवतात. निळ्या आणि पांढऱ्या रंगाची ती असतात. बीज पेरलं तरी ते सहज रुजतं आणि काही काळातच सुंदर फुलांनी हिरव्यागार वेलीने रोपटं बहरून जातं. हिवाळा वगळता उर्वरित दोन्ही ऋतूमध्ये भरपूर फुलं याला येतात. देवपूजेत सुद्धा या फुलांचा वापर होतो. त्यामुळे तुम्ही आषाढी एकादशीला गोकर्णाचं झाडही लावू शकता. मंडळी, तुम्हाला जी चार पाच झाडं मी सांगितली त्यातलं कुठलंही एक झाड तुम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी नक्कीच तुमच्या घरात, दारात, अंगणात किंवा गॅलरीमध्ये लावा. त्यामुळे तुमच्या घरात प्रसन्नता येईल, माता लक्ष्मीचा तुमच्या घरामध्ये वास होईल. आषाढ शुक्ल एकादशी ही वर्षभरात येणाऱ्या चोवीस एकादशींपैकी सगळ्यात महत्त्वाची एकादशी आहे. या दिवशी भगवान विष्णू चार महिन्यांसाठी क्षीरसागरामध्ये शेषशय्येवर झोपी जातात अशी मान्यता आहे. भागवत संप्रदायासाठी तर ही फार मोठी पर्वणी मानली जाते. आपल्याकडे महाराष्ट्रात वारकरी मंडळी महिनाभर आधीपासूनच आपल्या लाडक्या विठुरायाला भेटण्यासाठी पंढरपूरकडे निघतात. आषाढी एकादशीच्या दिवशी व्रतकर्त्याने उपवास करायचा असतो. विष्णूंच्या अथवा विठ्ठलाच्या मूर्तीची मनोभावे षोडशोपचार पूजाही करायची असते. पांडुरंगाची मूर्ती असल्यास पितांबर नेसवून शुभ्र वस्त्र अंथरलेल्या शय्येवर त्या मूर्तीला झोपवावं असा विधी आहे. आता बघूया की व्रत कसं करायचं. आषाढी एकादशीपासून चार महिन्यांसाठी आपल्या आवडत्या पदार्थांचं सेवन करणं त्यागलं जातं. काही मंडळी हे चार महिने परान्न सेवन करत नाहीत, काही मंडळी एकभुक्त राहतात, तर काही जण नक्तव्रत म्हणून केवळ रात्रीच भोजन करतात.
या साऱ्या व्रतांना गोविंद शयन व्रत असं एकच नाव आहे. या एकादशीला पद्मा एकादशी असंही नाव आहे. पौराणिक कथेनुसार फार वर्षापूर्वी सूर्यवंशामध्ये राजा मांधाता होऊन गेला. तो अतिशय न्यायी, गुणी आणि प्रजेची काळजी घेणारा होता. सुखसमृद्धीपूर्ण अशा त्याच्या राज्यात एकदा तीन वर्ष सातत्याने अनावृष्टी झाली. परिणामी या दुष्काळाने प्रजा आणि राजा त्रस्त झाले. त्यावेळी राजाने अंगिरस ऋषींना त्यावर उपाय सुचवण्याची विनंती केली. त्यावेळी ऋषींनी त्याला पद्मा एकादशीचं व्रत करण्यास सांगितलं. राजाने हे व्रत मनोभावे केलं आणि त्या योगे वरुण राजाने कृपा सुद्धा केली. योग्य वेळी हवी तशी पर्जन्यवृष्टी त्या राजाच्या राज्यामध्ये झाली. मांधाता राजाचे राज्य पुन्हा सुखी, समाधानी आणि आनंदी झाले. मांधाता राजावर जशी कृपादृष्टी झाली तशी आपल्यावरही कृपादृष्टी होऊन पांडुरंगाने आपल्या देशालाच नव्हे तर संपूर्ण जगाला आनंदाने, समाधानाने न्हावून टाकावं अशीच प्रार्थना एकादशीला आपण करूया. आणि अशी आपली प्रार्थना ईश्वरापर्यंत पोहोचण्यासाठीच एकादशीच्या दिवशी आपण संपूर्ण दिवस नामस्मरण, भजन, कीर्तन, व्रत, उपवास करत घालवायचा आहे. या दिवशी खोटं बोलायचं नाही, कुणाशीही वादविवाद घालायचे नाहीत, परान्न सेवन करायचं नाही. त्याचबरोबर या दिवशी मांस आणि मदिरा यांचं सुद्धा सेवन करायचं नाही. आचरणात शुद्धता आणायची म्हणजे विचारांमध्ये शुद्धता येईल आणि आपली एकादशी खऱ्या अर्थाने आपल्यासाठी लाभदायी होईल. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.